कसं आहे असे चिथानुग गौर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे शा सुव्यवस्था कायदा सुव्यवस्था हे बिघडण्याचं काम बच्चगुडू करीत आहे आणि जेवढं वय बच्चगुडूंचा आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे त्यांचा आहे आणि त्यांनी अनेक जनसामान्यांसाठी चांगले चांगले उपग्रह गोष्टी राबवलेल्या आहे आणि अनेक पदं भूषवलेली त्यांची गाडी एक फोडणाऱ्याला एक लाख रुपयाचं बक्षीस द्यायचं असं म्हणणे आणि त्याच्यानंतर एक आठवड्याभरापूर्वी आमदारांच्या माना कापणे आमदारांच्या गाड्यावर लघुशंका अशा प्रकारचे चिथावणीपोर वक्तव्य करून महाराष्ट्रातील कायदा व सुविस्था बिघडवण्याचं काम करत आहे मी हे आवाहन करतो की गेल्या वीस वर्षात आपण शेतकऱ्यांच्या आपल्या मतदारसंघात काय केलं मी वारंवार प्रश्न केलेला आहे काय केलं याचं उत्तर साधा आहे तुम्ही ते द्यावं नंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काळजी घेण्यासाठी सरकार सक्षम आहे संभाव्य मुख्यमंत्री स सक्षम आहेत आम्ही कर्जमुफी करण्याचं घोषणासुद्धा केलेली आहे आणि करणारच होते ते आणि आता एकतीस एकतीस लाख एकतीस हजार पॅकेज सुद्धा घोषित केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची काळजी ही शासनाला आहे मुख्यमंत्र्यांना आहे गो उपमुख्यमंत्र्यांना आहे मी हे असं चिथावणीपूर्ण वक्तव्य केलं मुळे त्यांच्या कारवाईची मागणी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका